मित्रांनो, तुमचे 18 वर्ष पूर्ण झाले आहेत का? अजूनही तुम्ही मतदान कार्ड काढलेलं नाही आहे का? तर आज मी तुम्हाला मोबाईलवर कसं मतदान कार्ड काढायचं याच्याबद्दल माहिती देणार आहे. तसेच तुमचं जर मतदान कार्ड असेल आणि ते हरवलं असेल किंवा फाटलं असेल किंवा खराब झालं असेल तर नवीन कार्ड मोबाईलवरून घरी बसल्या कसं काढायचं याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही मोबाईलवरच घरी बसूनच मतदान कार्ड बोलावू शकता, नवीन कार्ड बनवू शकता किंवा जुन्या कार्डमध्ये दुरुस्ती करू शकता. तसेच आपल्या मतदान कार्डला आधार कार्ड लिंक करू शकता. तर ते कसं करायचं याबद्दल मी माहिती तुम्हाला देणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम जाऊया आपल्या प्ले स्टोअरमध्ये. त्यामध्ये सर्च बटनला क्लिक करायचं आहे आणि टाईप करायचं आहे वोटर हेल्पलाईन, त्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये हे जे ॲप्लिकेशन दिसतंय त्याला इन्स्टॉल करायचं आहे. वोटर हेल्पलाईन इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झालेला आहे. एक वेळ बॅक करूया सर्व. आता वोटर हेल्पलाईन जे ॲप इन्स्टॉल केलं आहे त्याला ओपन करायचं आहे. यामध्ये जे न्यू युजर आहे त्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये मोबाईल नंबर टाकून सेंड OTPला क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि एक पासवर्ड बनवायचा आहे. लॉग इनच्या वेळेस तो पासवर्ड तुम्हाला लक्ष ठेवायचा आहे, जो लक्षात राहील असाच पासवर्ड बनवायचा आहे. आणि एक OTP येईल तुम्हाला, तो इथे एंटर करायचा आहे. बघा, मला OTP आलेला आहे, तो OTP तिथे एंटर करायचा आहे आणि सबमिटला क्लिक करायचं आहे.
आपलं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. आता आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड जो बनवला होता तो यूज करून सेंड OTP करायचा आहे. तुम्हाला एक OTP येईल, तो एंटर करायचा आहे आणि लॉग इनला क्लिक करायचं आहे. लॉग इन झालेलं आहे. यामध्ये हे जे ऑप्शन दिसत आहेत त्यामध्ये आपल्याला फक्त दोनच ऑप्शनची आवश्यकता आहे, वोटर रजिस्ट्रेशन आणि डाउनलोड EPIC. यामध्ये अगोदर डाउनलोड याबद्दल माहिती बघूया. हे जे ऑप्शन आहे यामधून तुम्ही मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर जुन्यावरून नवीन काढायचं असेल तर 1 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. तुम्हाला जर नवीन फॉर्म भरून डाउनलोड करायचा असेल तर 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इथं तुमचा रेफरन्स नंबर टाकायचा आहे, स्टेट सिलेक्ट करायचा आहे आणि फेच डिटेलला क्लिक करायचं आहे. तुमची सर्व माहिती येऊन जाईल. यानंतर वोटर रजिस्ट्रेशन पर्याय आहे. त्यामध्ये सर्वप्रथम चेंज लँग्वेज याला क्लिक करायचं आहे. तिथून तुम्ही भाषा बदलू शकता जी पाहिजे ती. आलेलं आहे मराठीमध्ये. यामध्ये हे जे पर्याय आहेत त्यामध्ये सर्वात वर जो आहे फॉर्म नंबर 6, जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करत आहात म्हणजे तुमची जर नोंदणी झालेली नसेल तर तुम्हाला नोंदणीसाठी हा फॉर्म भरायचा आहे, नवीन मतदार नोंदणी, याच्यावर क्लिक करायचं आहे. आपण सुरू करू यावर क्लिक करायचं आहे. दुसरा ऑप्शन जो आहे नोंदी सुधारणे, म्हणजे तुमच्याकडे जर जुनं मतदान कार्ड आहे त्याच्यामध्ये जर काही चुकीची माहिती आली असेल, नाव चुकलं असेल, पत्ता चुकला असेल किंवा जन्मतारीख चुकली असेल तर ते दुरुस्त करायसाठी हा पर्याय वापरायचा आहे. त्याला क्लिक करायचं आहे. आपण सुरू करा याला क्लिक करायचं आहे. इथं परत दोन ऑप्शन आहेत, होय माझ्याकडे मतदार ओळखपत्र क्रमांक आहे आणि नाही माझ्याकडे मतदार ओळखपत्र क्रमांक नाही. म्हणजे जर तुमच्याकडे मतदान क्रमांक असेल तर तुम्ही हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे आणि तुमच्याकडे नंबर नसेल तर 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. इथं तुम्ही मतदार क्रमांक टाकायचा आहे, राज्य निवडायचा आणि तपशील मिळवायला क्लिक करून पुढे जा करायचं, बाकीची माहिती भरायची आहे. नंतरचा ऑप्शन आहे आधार क्रमांक सबमिशन, म्हणजे तुम्हाला जर तुमच्या मतदान कार्डला आधार कार्ड जोडायचं असेल तर तो पर्याय निवडायचा आहे. इथं परत तेच दोन ऑप्शन, त्यामधून जो पाहिजे तो निवडायचा आहे, माहिती भरायची आहे, तपशील मिळवायला क्लिक करायचं आहे. पुढे जा ऑप्शन क्लिक केल्यानंतर जी माहिती येईल ती सर्व भरायची आणि सबमिट करायची आहे.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन इंगळे. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.